आपण लवकरात लवकर या. पडवळ परिवाराच्या वतीने आपल्याला विनंती. कविता चंद्रकांत गराडे आपण देखील या ठिकाणी सन्मान करण्यासाठी यायचंय. चला, माजी ग्रामपंचायत सदस्य नंदाबाई भाऊसाहेब गायकवाड, तसेच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आशा अंकुशराव ओझरकर, तसेच माजी उपसरपंच अंजना गणेश ओझरकर, वैशाली रामदास ओझरकर, वैशाली गोविंदराव पारखी. चला लवकर. शीतल राहुल घारे पाटील, शोभाताई पाबळ, प्रीती येलमारे, अश्विनी भेगडे, शैला पडवळ, अनिता साईनाथ ओझरकर, जानताबाई ओझरकर, रेखा पांडुरंग घारे आणि शांताबाई खंडेराव घारे आपण देखील या ठिकाणी ताईंना सन्मानित करण्यासाठी यायचंय. लवकरात लवकर चला. तसेच सुरेखाताई भेगडे, सुरेखाताई भेगडे आपण देखील ताईंना सन्मानित करण्यासाठी यायचंय. कोमलताई पाटोळे, या कार्यक्रमाच्या यजमान, आजच्या कार्यक्रमाच्या यजमान अश्विनी तानाजीराव पडवळ आणि सुनंदा मच्छिंदर पडवळ आपण देखील या ठिकाणी ताईंना सन्मानित करण्यासाठी यायचंय. सुशीला विजयराव पारखी, ग्रामपंचायत सदस्य नंदाबाई भाऊसाहेब गायकवाड, शांताबाई घारे आपण देखील ताईंना सन्मानित करण्यासाठी यायचंय. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व पैपाहुणे, मित्रमंडळी, ग्रामस्थ मंडळी आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला. पडवळ परिवाराच्या वतीने मी आपणा सर्वांचं मनपूर्वक सरसे स्वागत करतो, आभार मानतो. धन्यवाद.
स्वागत. ज्ञानेश्वर रंदे आपल्या परिवाराच्या वतीने स्वागत. संदेश भवार परिवाराच्या वतीने स्वागत. बाळूमामा भवार आपल्याही परिवाराच्या वतीने स्वागत.
वारा ढोल्या, क्या बात है, कावरे नका हो बावरे, ए वार वारा ढोल्या, वा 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 वा. बघा महाराष्ट्राचे लाडके गायक गुरुवर्य चंदनजी कांबळे यांचे यही अर्जुनजी नेटके साहेब आणि ढोलकी सुद्धा खूप सुंदर वाजवत आहेत, ते म्हणजे संगीत विशारद आहेत बर का. महिला मंडळ जोरदार टाळ्या वाजवा. म्हणून संकटाला धाव माये, तुमच्यासारखी भक्त म्हणत आहे, सत्व नको पाहू. नाव नाव सांगा. ओ सुरेखाताई बेगडे, महिलांचा प्रथमता बक्षीस आहे का, पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. जोरदार टाळ्या वाजवा महिलांसाठी. संकटाला धाव माये, सत्व नको पाहू. मग काय केलं पाहिजे वाघोबा? अगं उशीर नको लावू आंबा, उशीर नको लावू, उशीर नको लावू आंबा, उशीर नको लावू,
उशीर नको लावू आंबा, उशीर नको लावू, उशीर नको लावू आंबा, उशीर नको लावू.
संकटाला धाव माये सत्व नको पाहू, संकटाला धाव माये सत्व नको पाहू. ए माये, अगं उशीर नको लावू आंबा, उशीर नको लावू, उशीर नको लावू आंबा, उशीर नको लावू.
उशीर नको लावू आंबा, उशीर नको लावू, उशीर नको लावू.
वारा झाल्या ए श्यामा आहा, या भक्ताने आई केली विनवणी, या भक्ताने आई केली विनवणी, आई ग, या भक्ताने आई केली विनवणी, सुकली माझी काया पडला तोंडात ग पाणी. ए या भक्ताने आई केली विनवणी, या भक्ताने आई केली विनवणी, सुकली माझी काया पडला तोंडात ग पाणी. हक्क माझी ऐकून तू शांत नको राहू, हक्क माझी ऐकून तू शांत नको राहू, हक्क माझी ऐकून तू शांत नको राहू, पण अगं उशीर नको लावू आंबा, उशीर नको लावू, उशीर नको लावू आंबा, उशीर नको लावू. वारा ढोल्या तूच माय आमची कोसग कैवारी, तूच माय आमची कोसग कैवारी, तूच माय आमची कोसग कैवारी, पण येता येईना माया आता तुझ्या ग दरबारी. लेकराला सोडून अशी दूर नको जाऊ, लेकराला सोडून अशी दूर नको जाऊ, या या लेकराला सोडून अशी दूर नको जाऊ ग. अगं उशीर नको लावू आंबा, उशीर नको लावू, उशीर नको लावू आंबा, उशीर नको लावू. आहा, क्या बात है. दुनियेत साऱ्या आई तूच आमची वाली, दुनियेत साऱ्या आई तूच आमची वाली, दुनियेत साऱ्या आई तूच आमची वाली. अंत नको पाहू आता वेळ तुझी आली. दास चंदनावर इतराशी नको हो, दास चंदनावर इतराशी नको हो. त्या त्या बाळ चंदनावर इतराशी नको ग. महिला मंडळ काय म्हणतात चंदनजी कांबळे? अग उशीर नको लावू आंबा, उशीर नको लावू, उशीर नको लावू आंबा, उशीर नको लावू. संकटाला धाव माये सत्व नको पाहू, संकटाला धाव माये सत्व नको पाहू. आई राजा सदानंदीचा उशीर नको लावू आंबा, उशीर नको लावू, उशीर नको लावू आंबा, उशीर नको लावू. अग उशीर नको लावू आंबा, उशीर नको लावू.